नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या खरीप हंगामापासून शासनानं सुधारित पीक विमा योजना आणली आणि या सुधारित पीक विमा योजनेपासून शेतकऱ्यांनी पीक विमा भरणं कमी केलेले. आता तुम्ही खरीपाचा भरला होता का नाही आणि आता रब्बीचा सुद्धा भरणं चालू आहे, तुम्ही भरला होता का नाही हे नक्कीच कमेंट करा आणि का भरला नाही याचे बी कारण सांगा. आता शासनानं जरी सांगितलेलं असलं की शेतकऱ्यांना पीक विमा मिळणारच आहे, यामध्ये जे काही महत्त्वाचे ट्रिगर होते ते ट्रिगरच हटवल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही हे आता सगळ्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. कारण खरीपाच्या वेळेस सुद्धा शेतकऱ्यांचं अल्प असं प्रमाण होतं पीक विमा भरण्यासाठी आणि तीच परिस्थिती आता रब्बीमध्ये दिसत आहे. आता शासनाला तर हवं वाटलं असेल शेतकऱ्याला काय कळत आहे, जसं पहिल्यानं भरीत होते तसे शेतकरी भरतील. मात्र आता शेतकरी हुशार झालेला आहे. शेतकऱ्याच्या हे लक्षात येत आहे की नेमका पीक विमा कधी मिळत असतो, भरायला कधी पाहिजे. ते काही एक रुपयात पीक विमा योजना होती म्हणून शेतकरी जास्त भरीत होते अशातला प्रकार नव्हता. तर जे काही ट्रिगर होती आणि त्या ट्रिगरच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना खरी नुकसान भरपाई मिळत होती, त्यामुळं शेतकरी पीक विमा भरत होते. आणि आता जे काही सुधारित पीक विमा योजना आणली, या सुधारित पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना ते महत्त्वाचे ट्रिगरच हटवल्यामुळे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की आपल्याला आता उंबरठा उत्पादनावर आधारित पीक विमा मिळणार. ज्यांचं चांगलं उत्पन्न आहे तिथं उंबरठा उत्पादन काढले जाईल आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं नुकसान जरी झालं तरी त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं होतं. आणि पहिली जी पीक विमा योजना होती त्यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला तक्रार सुद्धा दाखल करता येत होती. स्वतःचा पंचनामा केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत होता. मात्र आता ते सगळं बंद केले. जे महत्त्वाचे ट्रिगर होते तीन, ते ट्रिगर हटवल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग म्हणजे बंद झालेला आहे. त्यामुळेच खरीपामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही आणि रब्बीमध्ये सुद्धा भरला नाही. आता रब्बीचा पीक विमा भरणं चालू आहे आणि शेतकरी मित्रांनो, राज्यातील 8,379 शेतकऱ्यांनी 5,331 हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवल्याचं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत, कारण यावर्षी तर इतकी अतिवृष्टी झाली, यामध्ये नुकसान झालेलं आहे. मग खरंच जर शेतकऱ्यांना आपल्या पिकाची काळजी आहे तर विमा भरायला पाहिजे. पण शेतकऱ्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की पीक विमा भरला तरी मिळण्याची शाश्वती नाही. आणि जरी मागच्या मंत्रिमंडळ बैठक झाल्याच्या नंतर 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणाले की 17,000 रुपये हेक्टरी पीक विमा देऊ.
मात्र हे शेतकऱ्यांच्या लक्षात येते की पीक विमा देण्यासाठी जी कंपनी आहे त्या कंपनीला आपण पीक विमा जे काय हप्ता आहे तो भरलेला आहे आणि पीक विमा कंपनी उंबरठा उत्पादन काढणार आणि उंबरठा उत्पादनामध्ये जर घट आली तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. त्यामुळे शेतकरी पीक विमा भरायला पुढे येत नाहीत. जशी खरीपासाठी पाठ फिरवली तशीच आता रब्बीसाठी सुद्धा पाठ फिरवलेली आहे. तुम्ही पीक विमा भरणार का नाही भरणार हे नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.